सर्वांना प्रथमतः जय भीम. हे आगळंबे या गावी अ, बुद्धविहारची स्थापना होत असताना आम्हाला इथं सेवा करण्याची संधी मिळाली, याही पलीकडं हे भाग्यच म्हणावं लागेल. तेव्हा आमचे सहकारी कांबळे साहेबांनी आम्हाला इथंपर्यंत आणलं, सेवा करण्याची संधी दिली, तेव्हा सर्वांचं मी आभार मानतो. आलेल्या पाहुण्याची सेवा करण्याची आम्हाला संधी लाभते, हे आज खरंच खूप मोठं भाग्य आहे माझं, असं मी संपवतो. मी शिवाजी भालेराव, दापोडी, पुणे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आमचे स्पॉन्सर श्री रवी कांबळे आम्हाला इथून दापोडीतून इथंपर्यंत आणलं आणि बारा लोकांचा ग्रुप त्यांनी जमा केला. त्यांच्याही कष्टाला यश आलेलं आहे असं मला वाटतं. तरी सर्व सहकार्यांना सहकार्य सह सहकार्य केले त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत. धन्यवाद. जय भीम.
मी अंजली झोडापे इथे आगळंबे येथे आलेलो आहेत. इथे धम्म विनिमय मॉनेस्ट्रीतर्फे बौद्ध स्तूप आणि याचं आज उद्घाटन आहे. स त्याच्या बाब त्या संदर्भात सगळे इथं आम्ही जमलो आहेत. आणि ठीक आहे, इथं सगळे थायलंडचे लोक आलेले आहेत, मॉन्क आलेले आहेत, वीस वीस एक मॉन्क आलेले आहेत, भंतेजी आलेले आहेत. बुद्धवंदना, त्रिचरण, पंचशील वगैरे करून आम्ही स्थापना केलेली आहे. आणि इथून पुढे मला असं वाटतं सगळ्यांनी इथं मॉ मेडिटेशनसाठी यावं. इथं खूप शांत वातावरण आहे, त्याच्यामध्ये तुमचं मेडिटेशन एक मनाला एक शांतता मिळते. अशा चांगल्या वातावरणात सगळ्यांनी यावं. धन्यवाद.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. माझं नाव नरेश कांबळे, मी इथं धम्मसेवा करतोय. ॲक्च्युली मला जी माहिती मिळालेली आहे त्याप्रमाणे आपलं अ, इथे अ, एकशे दहा एकर जमिनीमध्ये अ, आपलं हे व्य- विपस्सना केंद्र झालेलं आहे, म्हणजेच विनया अ, ध्यान साधना केंद्र. आणि याच्यामध्ये अ, दहा ते बारा एकरमध्ये आपलं विहार आणि सगळं अ, स्थापलेलं आहे आणि नव्वद एकर जमीन ही पूर्ण अभयारण्य म्हणून अ, आहे आणि त्याची पण देखभाल करायची आहे. आणि त्याचबरोबर काही झाडं आपले अ, भंतेंनी पण लावलेली आहे अशी मला माहिती मिळालेली आहे. आणि खूप छान वाटलं इथं येऊन आणि खूपच अ, आनंदी वातावरण आणि उत्साही वातावरण आहे. तर मला वाटतं सर्वांनी भविष्यकाळात जशी जशी माहिती होईल तर इथं भेट जरूर द्यावी. अ, धन्यवाद.
माझं नाव नीरज गायकवाड. मी पुणे उंड्री इथून आलो आहे. न्यूजपेपरमध्ये आणि माझे नातेवाईक नरेश कांबळे यांच्याकडून मला आजच्या समारंभाचा निरोप मिळाला. मी आणि माझे कुटुंबीय आम्ही सर्वजण इथे आलो आहे. ही वास्तू पाहून आजच्या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी अतिशय आनंद होत आहे. आपल्या मागे इथे आता बोधिवृक्ष आहे. बुद्धांना ज्या वृक्षाखाली ज्ञान प्राप्त झालं त्याचा वारसा आज आपल्यापर्यंत आलेला आहे. याचा मनोमन खूप आनंद होतो आहे. अतिशय सुंदर वातावरण आहे. आजची पूजाही खूप सुंदर झाली आहे. हे स्थान बऱ्याच जणांना परिचित नसेल, पण आगळंबे इथे हे अतिशय सुंदर स्तूप, धम्मा हॉल, ध्यान ध्यानासाठीचा हॉल, हे खडकवासल्याच्या बाजूला पिकॉक बेच्या बाजूने आल्यानंतर आगळंबे या गावी उंच टेकडीवर ही वास्तू आहे. अतिशय सुंदर परिसर आहे. येण्यासाठी अतिशय उत्तम सिमेंट सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आहे. इथपर्यंत सहज पोचता येईल, कुठलीही अडचण येणार नाही. फक्त गव्हर्मेंटच्या ज्या बसेस आहेत किंवा ट्रान्सपोर्टसाठी बाकी वेगळी जी सुविधा आहे ती कदाचित या डोंगराच्या पायथ्यापर्यंत असू शकेल, पण वरती येण्यासाठी आपलं जर वैयक्तिक आपलं वाहन असेल तर ते जास्त अधिक उपयुक्त ठरेल, सोयीचं असेल. हे आत्मचिंतनाचा, आत्मबोधाचा, आत्मशुद्धीचा हा मार्ग, असे पवित्र क्षण आपल्या वाटेला आलेले आहेत. त्यामुळं मी मनोमन सर्वांचं आभार मानतो आहे आणि हे क्षण आज अनुभवल्याबद्दल आजची मैत्री सर्वांना लाभो अशी बुद्धचरणी प्रार्थना करून मी माझे इथे दोन शब्द थांबवतो आहे. धन्यवाद. जय भीम.
सर्वांना जय भीम. मी ॲडव्होकेट सुजाता नीरज गायकवाड, ॲडव्होकेट आणि नोटरी, भारत सरकार. आज या ठिकाणी बुद्ध पौर्णिमेनिमित्त तुम्हा सर्वांना मी बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देते. पुण्यापासून अगदी जवळ असलेलं आगळंबे येथील हे वास्तू ही जी प्रत्येकाने इकडे यावं, इकडे भेट द्यावी. आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त ठरवलेला हा कार्यक्रम अतिशय चांगला झालेला आहे आणि जेवढ्या लोकांना इथे लाभ घेता येईल, अगदी सुट्टीच्या दिवशीसुद्धा एक पिकनिक स्पॉट नाही म्हणता येणार, पण तुम्ही एक मनशांतीसाठी इकडे येऊ शकता. बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार याकरिता तुमचाही सहभाग असावा असं मला वाटतं. आणि मला स्वतःलाही, मी माझ्या रोजच्या जीवनामध्ये बुद्धिझम फॉलो करतेच, पण लोकांनाही बुद्धिझमचं महत्त्व कळावं याकरता इकडे येणं खूप गरजेचं आहे. रोजच्या आपल्या धकाधकीच्या जीवनात आपण म्हणतो की माझ्याकडे वेळ नाही आहे, वेळ नाही आहे, पण तसं नसतं. स्वतःसाठी तुम्ही हा वेळ काढा. हे जे तुम्ही भगवान बुद्धाने जो मार्ग दाखवलेला आहे त्याचं आचरण करा, जेणेकरून या पृथ्वीतलावरती तुमच्या आजूभोवती अवतीभोवतीचे सगळे लोक सुखी होतील. जय भीम. पुण्यापासून खडकवासल्याच्या जवळ आगळंबे गावी हे स्तूप उभारण्यात आलेलं आहे. तर माझी राज्य सरकार आणि लोकल गव्हर्नमेंट जे आहे पुण्याचं, त्यांना ही एकच विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांना इथे या ठिकाणी येता यावं, इकडच्या सगळ्या गोष्टींमध्ये सहभाग घेता यावा, याकरिता लोकल ट्रान्सपोर्ट किंवा इतर कुठल्या तरी जाण्या येण्याची सोय करणं गरजेचं आहे. धन्यवाद.
अ, सर, तुम्ही इथं आगळंबेमध्ये आला तर तुमचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल, या मॉनेस्ट्रीबद्दल तुमचे काय विचार तुम्ही सांगणार?
सर्वप्रथम सर्वांना बौद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, कामना आहे. आज या ठिकाणी आगळंबे गावामध्ये वैशाख पौर्णिमेनिमित्त जो धम्म विनय मॉनेस्ट्रीचा लोकार्पण सोहळा झालेला आहे, तो खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्नला जेथे मूर्ती स्थापन क करून या पुण्यनगरीला धम्मभूमी असं संबोधलं, त्यानंतर खऱ्या अर्थाने दोन हजार पंचवीसमध्ये या ठिकाणी धम्म विनय मॉनेस्ट्रीची चं लोकार्पण सोहळा होऊन खऱ्या अर्थाने धम्म हा गतिमान झालेला आहे. आज या ठिकाणी आम्ही एक ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार झालो आहोत आणि या पुण्यनगरीमध्ये ज्याला आता खरंच अर्थाने आपल्याला धम्मभूमी म्हणावं असं वाटेल अशी एक मॉनेस्ट्री इथे निर्माण झालेली आहे. बुद्धांच्या अस अस्थी या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी धम्माचा अभ्यास करण्यासाठी बरेच भारतवर्षामधून लोक इकडे येत राहतील. धम्माचा प्रसार प्रचार या माध्यमातून मोठ्या जोरात होणार आहे आणि आज या ठिकाणी येऊन एक मंगलमय वातावरणामध्ये येऊन आज खूपच चांगला आनंद होत आहे की आम्ही ह्या सोहळ्याचे साक्षीदार झालो आहोत. आज खऱ्या अर्थाने धम्म गतिमान झाला आहे असं म्हणायला काहीच वावळं वाटणार नाही. आज या ठिकाणी आम्ही घोरपडी गावातून बुद्धविहारामार्फत, श्रावस्ती बुद्धविहारामार्फत मोठी बस घेऊन आलेलो आहेत. त्या बसमध्ये महिला, पुरुष, वयोवृद्ध आणि बालगोपाळ हे सर्वजण आहेत आणि ह्या धम्म मॉनेस्ट्रीला आज आम्ही एक भेट दिलेली आहे आणि हा आनंदाच्या सोहळ्याचे आम्ही साक्षीदार झालो आहोत.
सर, तुम्ही आमच्या व्ह्युअर्सला काय सांगणार, म्हणजे इथं लोकांनी टर्नअप करायसाठी अ, काय केलं पाहिजे? या गव्हर्नमेंट जे सरकारने काय सुविधा द्यायला पाहिजे का याच्यासाठी?
नक्कीच ही एक धम्मभूमी आपल्याला माहितीच आहे. शेजारी एक ऐतिहासिक किल्ला आहे, तो म्हणजे सिंहगड किल्ला आणि त्यानंतर जर नाव येणार असेल तर या धम्मभूमीतलं विनय मॉनेस्ट्रीचं. आणि या ठिकाणी येऊन जो सुख शांतीचा लाभ मिळणार आहे, जे आत्मिक समाधान मिळणार आहे, तो जो वारसा आहे, भगवान बुद्धांचा वारसा आहे, त्याचे आपण कुठेतरी साक्षीदार होणार आहोत. आणि पुणे महानगरपालिकेला मी अशी विनंती करेल की त्यांनी महानगर प प पुणे मनपावरून या आगडंबे ह्या धम्मभूमीला बसची सोय करावी, जेणेकरून येणारा जो वर्ग आहे येणारा जो वर्ग आहे त्यांना सोयी होईल. कारण हे खूपच म्हणजे अशा ठिकाणी आहे की ह्या ठिकाणी कुठलेही व्यवस्था नाही आहे येण्या जाण्यासाठी. ती जर शासनामार्फत पुरवली तर नक्कीच ह्या मॉनेस्ट्रीचा पुण्यातीलच नाही तर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामधल्या लोकांना त्याचा उपयोग होणार आहे.
अ, सर्वांना सविनय जय भीम, नमो बुद्धाय. अ, आज भगवान बुद्धांची अ, जयंती, महानिर्वाण व ज्ञानप्राप्ती हा त्रिगुणी संगम आहे. आणि आज ह्या दिनी आज अ, आगळंबे या ठिकाणी जी मॉनेस्ट्री उभारण्यात आलेली आहे, या मॉनेस्ट्रीचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. याबद्दल सर्वांना मी धन्यवाद करतो. इथल्या ट्रस्टीजला, इथल्या ज्या वर्किंग कमिटीजला मी सगळ्यांचे धन्यवाद देतो. आणि अ, जे आपले धम्म उपासक आणि उपासिका आहेत यांना मी विनंती करेल की इथं आपण अ, वारंवार व्हिजिट्स कराव्या, वारंवार इथं भेट द्याव्या. इथं आपल्यासाठी खूप चांगले उपक्रम करण्यात आलेले आहेत. इथे सर्वप्रथम इथं मेडिटेशन सेंटर झालेलं आहे. या मेडिटेशन सेंटरमध्ये एक अ, भगवान बुद्धांच्या काळात जे प्युअर धम्माच धम्म होता, तर त्या धम्माचं आपल्याला इथं अनुसरण करता येईल. त्याचसोबत इथं अ, ब- श्रामणेरांसाठी प्रशिक्षण अ, शिबिर आयोजित करण्यात येतात. तिथं त्यांच्यासाठी राहण्याची उ- उत्तम सुविधा पण करण्यात आलेली आहे. त्याचसोबत इथे विद्यार्थ्यांसाठी अ, विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या एज्युकेशनल प्रोग्रॅम्ससाठी काही का प्रोग्रॅम्स अरेंज करण्यात येत आहेत. म्हणजे स्पर्धा परीक्षा असतील किंवा रेग्युलर ज्या काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स म्हणतो आपण त्यांना, तर त्यांच्यासाठी जी तयारी करायची असती तर त्याचं ट्रेनिंग सेंटर म्हणून पण हे उ- मोठं होत आहे. हे साधारण अ, हे जे अ, ब- स्तूप जे आत्ता उभारले आहे हे दहा एकरमध्ये आहे आणि त्याच्या आजूबाजूला जा जवळपास दीडशेपेक्षा जास्त दीडशे एकरपेक्षा जास्त जमीन आहे. या दीडशे एकरच्या जमिनीमध्ये आता ऐंशी एकरमध्ये वेळुवन म, च्या क- द- धर्तीवर वेळुवनची अ, स्थापना करण्यात येणार आहे ज लवकरच. त्याचसोबत खाली जे चाळीस एकर जमीन आहे ती रेव्हेन्यू डिपार्टमेंटनी आपल्याला दिलेली आहे. त्याच्यामध्ये तिकडे तीन बिल्डिंग्स तयार होतात आहे आणि त्या बिल्डिंगमध्ये वेगवेगळे कोर्सेस आहेत. फॉर एक्झाम्पल, आपण इथं एज्युकेशनल असतील, स्किल डेव्हलपमेंटचे असतील, वुमन व एम्पॉवरमेंटचे कोर्सेस आहेत. त्याचसोबत अ, इथं लहान मुलांना धम्म अ, धम्म शिबिर होतील, त्यांच्यासाठी इथं धम्म स्कूलची निर्मिती करण्यात येत आहे. तर मी सर्व उपासक आणि उपासिकांना विनंती करेल की त्यांनी धम्म विनय मॉनेस्ट्रीशी आपले संपर्क करून त्यांचे अ, त्या त्यांच्याशी आपण जोडून घ्यावं स्वतःला आणि अ, आपला आपल्याला धम्माचं जे ज्ञान, प्युअर धम्माचं जे ज्ञान आहे ते तुम्हाला इथे मिळेल.
माझं नाव सुखदेव पाटील. पुण्यावरून मी मुंढवा केशवनगर म्हणून इथे आलेलो आहे आणि धम्मविनय मोनेस्ट्रीला ही माझी पहिलीच भेट आहे. खूप दिवसापासून उत्सुकता होती भेट द्यायची, ती आज संधी मिळालेली आहे. आणि आता जी काही माहिती मिळाली त्या अनुषंगाने ते बुद्ध धम्माचा चांगल्या प्रकारे प्रसार करण्याच्या दृष्टीनं बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज घेण्यात येणार आहेत. त्या व्यतिरिक्त शैक्षणिक बरेचसे उपक्रम पण प्रस्तावित केलेले आहे. लहान मुलांसाठी <clears throat> जे संस्कार वर्ग म्हणूया आपण ते करण्याच्या दृष्टीनं, महिलांच्या सशक्तीकरणाच्या दृष्टिकोनातून बरेचसे कार्यक्रम प्रस्तावित करण्यात आलेले आहेत. आणि स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून युवकांना प्रशासनामध्ये प्रवेश करण्याच्यासाठी ज्या आवश्यक बाबी आहेत त्यामध्ये स्पर्धा परीक्षा म्हणजे केंद्र सरकारच्या सर्व्हिसेस असतील किंवा राज्य सरकारच्या सर्व्हिसेस असतील, या सर्व्हिसेसच्या दृष्टिकोनातून सुद्धा युवकांना तयारी करण्यासाठी म्हणून चांगल्या सुविधा इथं उपलब्ध मिळणार आहे. मोठा परिसर आहे, बांधकाम मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे, त्याच्यामुळे ज्यांचा या केंद्राशी संपर्क येईल त्यांना राहण्याच्या चांगल्या सुविधा आहेत, त्यांच्या शैक्षणिक उपक्रमासाठी सर्व चांगल्या सुविधा मिळते. त्यामुळे ह्या माध्यमातून एक धम्मकार्य चांगल्या पद्धतीचं आणि शैक्षणिक कार्य आणि सांस्कृतिक कार्य खूप चांगल्या पद्धतीने होईल अशी निश्चितपणे अपेक्षा आहे. म्हणून ह्या उपक्रमास मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्व भारतीयांना नमबुद्धाय, सप्रेम जय भीम. मी पूजा वाघमारे. आज तथागत गौतम बौद्ध पौर्णिमा तथागत गौतम बुद्ध यांची आपण पौर्णिमेच्या निमित्त एकत्र आलेलो आहोत. आणि तुम्ही पाहतच असाल आज जो आमच्यासोबत जो परिसर आहे तो परिसर म्हणजे खरोखर आपल्यासाठी एक आशीर्वादाचं स्थान म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आहे. तर आज जरी मी ॲज अ बाउन्सर म्हणून या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असेल किंवा थोडंफार समाजकार्यही करत असेल, तुम्ही पाहत असाल माझ्यासोबत आहेत मनीषा माने आहेत, कृपा वारकरी आहेत, मीरा काकडे आहेत आणि आपल्या संगीता बागल आहेत आणि या आपल्या रुपाली वाडेकर आहेत. आणि विशेष म्हणजे आपल्यासोबत अजून एक धडाडीची कार्यकर्ती आहे जी स्वतः तथागत गौतम बुद्धांवरती एक फिल्म प्रदर्शित करू इच्छिते, ज्याच्यावरती स्वतः स्क्रिप्ट राईट स्क्रिप्ट रायटिंग सुरू आहे. तर आज आम्ही इथं पेड बाउन्सर म्हणून इथं मुळीच आलेलो नाही आहे आणि आम्ही युनिफॉर्मसुद्धा म्हणजे युनिफॉर्मवरच आलो होतो, पण आम्ही स्वइच्छेने आम्हाला एक छोटीशी फुल न फुलाची पाकळी म्हणून आम्हाला इथं सेवा देण्याचा योग आम्हाला आला. आणि ह्या पर्यटन क्षेत्रापेक्षा हे एक आध्यात्मिक क्षेत्र म्हणून नक्कीच तुम्ही सर्वांनी यावं, कारण या निसर्गमय वातावरणामध्ये इतकं सुंदर हे विपश्यना केंद्र म्हणू शकता तुम्ही किंवा एक पवित्र ठिकाण, मला शब्दात वर्णन करता येत नाही आहे. तर तुम्ही सर्वांनीच यावं. आणि ज्या आपल्यासोबत आहेत मानसी कांबळेताई, ज्यांचा मी उल्लेख केला की तथागत गौतम बुद्धांवरती त्या मूव्ही बनवत आहेत, तर थोडक्यात माहिती त्या स्वतः सांगतील. मानसीताई.
नमो बुद्धाय, जय भीम. मी मानसी किन्हईकर आहे, पण कांबळे आहे. गौतम बुद्धांच्या आयुष्यावर मला मूवी बनवायची आहे. तर मी माझं स्वप्न आहे, का मला बनवायची आहे, कारण आताच्या काळामध्ये गौतम बुद्धा माहितीच नाही आहे लोकांना की कोण आहेत गौतम बुद्ध. तर त्यांचे विचार, ते कोण होते, त्यांनी किती तपश्चर्या केली. सहा वर्ष ज्या माणसाने तपश्चर्या केली तर त्यांच्या हातात काही आलं नाही सहा वर्षानंतर, पण ते हार नाही मानली त्यांनी, परत त्यांनी नव्याने उभे राहिले ते. तर त्यांना त्यांचं जे कष्ट आहेत, ते त्यांचे जे उपदेश आहेत ते मला लोकांच्या समोर आणायचे आहेत. म्हणून मी ह्या पिक्चरचं म्हणजे या मूवीसाठी मी खूप प्रयत्न करते आहे. तर माझं आता स्वतःचं प्रोडक्शन हाऊस आहे, मीच रायटर आहे. मी अभ्यास के केला आहे, सहा ते सात महिने मी अभ्यास केला आहे ह्याच्या ह्याच्यावर मी रायटिंग केलेली आहे. आता स्क्रिप्ट रायटिंग चालू आहे माझी. तर मला गौतम बुद्धांना आणायचंच आहे लोकांसमोर, कारण इंडियन्सला माहीत नाही आहेत, आपल्या भारतीयांना माहितीच नाही आहे की गौतम बुद्ध कोण आहेत, की काय आहेत ते. तुम्ही out of India out of India जा, तिथे खूप मानतात गौतम बुद्धांना. अजूनही त्यांचे विचार लोक काय म्हणतात त्यांना, अंमलात आणतात ते की गौतम बुद्ध काय होते, पण इंडियन्सला माहीत नाही आहेत की गौतम बुद्ध कोण आहे. तर ते मला फक्त गौतम बुद्धांबद्दल माहिती द्यायची आहे. त्यांचे उपदेश, त्यांचे जे वचनं आहेत, आताच्या काळामध्ये खूप गरज आहे गौतम बुद्धांच्या वचनांचे. म्हणजे दोन हजार दोन हजार पाचशे एकोणसत्तर वर्ष झाले त्यांना आत्ता. तेव्हा त्यांनी जे विचार होते, त्यांचे वचनं होते, ते आत्ताच्या काळामध्ये खूप गरज आहे. मानलं पाहिजे लोकांनी त्यांना, पण लोक मानत नाही आहेत. तर ते वचन मला ज जगाच्या समोर आणायचं आहे. Thank you.
तर या आहेत आपल्या मानसीताई किनवटकर, कानटकर, कांबळे. <laughs> तर अ, आशा आहे की तुम्हाला समजलंच असेल. आज अ, गौतम बुद्ध पौर्णिमेच्या निमित्त एक महिला तथागत गौतम बुद्धांना आपल्या प्रयत्नातून सर्व भारतीयांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर नक्कीच तुम्ही चॅनल तर सबस्क्राईब कराच हा, आणि सामाजिक चळवळीमध्ये ज्या अशा तरुण महिला आहेत ज्या धडाडीने कार्य करतायत, नक्कीच त्यांनाही सपोर्ट करा. आणि हो, जसं की या महिला बाउन्सरला तुम्ही पाहतच आहात, तर अ, नक्कीच तुमचे आशीर्वाद आणि तुमच्या शुभेच्छा आमच्यासोबत राहू द्यात. मी Pooja Waghmare, We Group bouncer team leader. Thank you.